जय शिवराय शेतकरी मित्रांनो. आपल्या फार्मवरील असे काही छान असे बोकड आहे मित्रांनो, ते आपल्याला विक्री करायचे आहे. त्यात तुम्हाला हा बोकड दिसत असेल, हा तोतापुरी मेवाती क्वालिटीमध्ये बोकड आहे. तोतापुरी मेवाती जातीचा बोकड आहे मित्रांनो. हा आपण स्पेशल ब्रीडरसाठी वापरलेला होता. आता आपल्या शेळ्या सगळ्या लोड झालेल्या आहेत आणि यावेळेस आपल्याला बोकड बदली करायचा आहे, तर त्यासाठी हा आपला बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. जर तुम्हाला ब्रीडर पाहिजे असेल ना तुमच्या शेळींना क्रॉस करण्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. नंतर हा दुसरा एक बोकड आहे मित्रांनो आपला, हा पण एकदम छान आहे, खूप असा सुंदर बोकड आहे मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही जरूर संपर्क करा, स्क्रीनवर मी नंबर दिलेला असेल. प्राईजमध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बिलकुल काही टेन्शन नका घ्या तुम्ही. जर तुम्हाला आवडला असेल बोकड तर तुम्ही जो पण बोकड तुम्हाला आवडत असेल त्या बोकडाचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला माझ्या नंबरवर टाका, मी तुम्हाला त्याची किंमत वगैरे सांगेल, सगळी डिटेल्स सांगेल. हा एक बोकड आहे मित्रांनो अजून शिरोई कलरमध्ये ब्लॅकमध्ये, तर हा पण एकदम छान बोकड आहे मित्रांनो. जर तुम्हाला शेळींना, आपल्या गावरानी शेळींना क्रॉस करण्यासाठी लागत असेल किंवा ईदसाठी तुम्हाला बोकड बनवायचे असतील तर त्यासाठी लागत असेल तर हे असे छान बोकड आहे मित्रांनो, तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा शौक पूर्ण करू शकता. तर हा पण एकदम उत्कृष्ट तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो बोकड. परत हा एक बोकड आहे मित्रांनो अजून आपला, हा पण एकदम छान बोकड आहे मित्रांनो. हा म्हणजे ह्या बोकडाचे वैशिष्ट्य म्हटलं, हा बिटल टाईपमध्ये बोकड आहे तुम्हाला. हा ॲक्च्युली काठेवाडी आणि तोतापुरी मिक्स बोकड आहे मित्रांनो आणि बिटल बोकडसारखा दिसतो मित्रांनो. बिटलपेक्षाही रुबाब याचा कमी नाही आहे, बिलकुल शिरोई कलरमध्ये, शेरा कलर म्हणतात याला, ह्या टाईपमध्ये कलर आहे मित्रांनो. आणि दिसायला खूप ॲक्टिव्ह बोकड आहे मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचा असेल किंवा तुम्हाला शेळींना फ्युचरमध्ये क्रॉस करण्यासाठी घ्यायचा असेल तर तो बोकड एकदम छान आहे. परत हा एक बोकड आहे मित्रांनो ब्लॅकमध्ये, पूर्ण झेड ब्लॅक म्हणतात त्याला. हा पण तोतापुरी आणि काठेवाडीचा कॉम्बो आहे मित्रांनो. आणि हाही बोकड जर तुम्हाला फ्युचरमध्ये चांगला बोकड ब्रीडर बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही असा एक बोकड घेऊ शकता आणि फ्युचर एकदम छान असणार याचं, खूप छान असा बनेल मित्रांनो हा बोकड. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. तर परत हा एक अजून एक बोकड आहे मित्रांनो आपल्याला, आपल्या घरच्या शेळींचा बोकड आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त. परत हा एक छोटा बोकड आहे, कोणाला छोटा बोकड लागत असेल तर तो पण आहे मित्रांनो. हा काठेवाडीमध्ये मित्रांनो छोटा बोकड, त्याचा पंच फेस वगैरे सगळं बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला फ्युचरमध्ये चांगले ब्रीडर बनवायचे असतील ना तर तुम्ही असे बोकड खरेदी करा नक्कीच. परत हा एक ब्रीडर, हा एक बोकड आहे मित्रांनो, हा पण एक काठेवाडीचा बोकड आहे मित्रांनो छोटासा. जर तुम्हाला हाही घ्यायचा असेल तर तुम्ही मला याचा स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला मी किंमत वगैरे सगळे डिटेल्स सांगेल मित्रांनो. तर असे एकंदरीत हे आपले बोकड आहे मित्रांनो आपल्या फार्मवरचे तयार केलेले आपण आणि पूर्ण वॅक्सिनेटेड आहे, बंदिस्तवर सेट झालेले आहे. तुम्हाला सेट करायची गरज नाही आहे. बंदिस्तमध्ये काही टाका तुम्ही मित्रांनो चारा त्यांना तरी व्यवस्थित खातील आणि व्यवस्थित सेट राहतील. असं अजिबात नाही तुम्हाला क्लायमेटेशन सेट, वातावरण सेट करायची गरज आहे बा. परत हा एक बोकड आहे मित्रांनो, हा पण खूप छान आहे. जर तुम्हाला ईदसाठी जर बोकड तयार करायचे असेल तर अशा टाईपचे बोकड घ्या तुम्ही मित्रांनो जरूर, कमी बजेटमध्ये आणि व्यवस्थित बोकड आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही बाहेरनं जे बोकड आणतात त्यांना व्हॅक्सिनेशन नसतं किंवा त्या डिवॉर्मिंग झालेले नसतात, तर आपल्या फार्मवर येतात, कदाचित ते दगावतात. तर अशा क्वालिटीचे बंदिस्त फार्मवरचे जर तुम्ही बोकड घेतले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हा स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला जर बोकड आवडला त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मला टाका, मी त्याची सगळी डिटेल सांगेल आणि जरूर संपर्क करा इंटरेस्टेड लोकांनी फक्त.